शहरात आय लॉ मोहम्मद भाजप कार्यकर्त्यांनी दाखल केली तक्रार शहरातील पावरलूम परिसरामध्ये आय बॅनर काही तरुणांनी लावले होते याला विरोध करण्यासाठी आज भाजप मंडळ कार्यकारिणीचे काही कार्यकर्ते तिथे गेले होते परंतु पोलिसांनी वेळीच परिस्थिती लक्षात घेत लावलेले बॅनर काढून पोलीस स्टेशनला जमा केले यामुळे मोठा अनर्थ टळला यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करून उन्हाच्या घटना घडू नये जर अशा घटना घडल्या तर आम्ही जशास तसे उत्तर देऊ अशी प्रतिक्रिया दिली अरे हाय सध्या छत्रपती संभाजीनगर येथील वातावरण आपले अतिशय खराब असून या अशा प्रकारचे बोर्ड लावणं म्हणजे एखाद्या समाजाला किंवा हिंदू समाजाला आम्हाला मुद्दा संकेत देण्यासारखा आहे अशा प्रकारचे बोर्ड लावणं म्हणजे हिंदू समाजाला दिवसण्यासारखं आहे हे भारतीय जनता पार्टी कधीही स्वीकार करणार नाही अशा जसे तसे उत्तर देण्यात येईल याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं असून याच्यानंतर असे प्रकार घडू नये यासाठी स्वामी साहेब होते व तसेच पी आय बागवाडे मॅडम होता यांनी आम्हाला शब्द दिला की याच्या पुढे असा अशा प्रकारचे प्रकार शहरात कुठेही घडणार नाही त्याव पर, त्यावर आम्ही आता गुन्हा सुद्धा दाखल करून अंमलबजावणी करणार आहोत आम्ही या देशमुख मन, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी संभाजीनगरच्या वतीनं आज पावरलूम येथे आय लव मोहम्मद अशा नावाचं एक बोर्ड लावलेलं होतं ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही सर्वांनी तिथे येऊन बघितलं त्यानंतर पोलीस स्टेशनला नि, निवेदन द्यायला गेलो असता पोलिसांनी गपचूप रित्या आम्हाला निवेदन देता याच्यात गुतून ठेवलं चहा याच्यात आणि तिकडे जाऊन गपचूप त्यांनी ते आय लव्ह मोहम्मद असलेलं बोर्ड काढून घेतलं माझी पोलीस प्रशासनाला विनंती माझ्या सूचना आहे की इथून पुढं असे बोर्ड जर लावले गेले तर त्याचा शोध घ्या त्यांच्यावर गुन्हे दाखल करा जर तुम्ही केले नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही याचा प्रतिशोध घेऊ मग त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतील तर मग तुमच्या तुमच्या अडचणी वाढतील कृपया पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे इथून पुढे असल्या प्रकारचे लव्ह आय लव्ह मोहम्मद असलेले बोर्ड कुठेही शहरात लावू देऊ नका तुम्ही कोणा पोलीस स्टेशनला केलं पुढे एम आय डी सी सिडको पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन निवेदन दिलेलं आहे